सगळ्या माझ्या मैत्रिणी आणि ताईंचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर माझं हे रुटीन चाललेलं होतं सोमवारचं, सोमवार होता. तर मी दोन गोधड्या धुईला काढलेल्या होत्या. मी ना एक महिना ते दीड महिन्यापर्यंत, म्हणजे महिना दीड महिना झाला की मी गोधड्या धुईला काढते, कारण मला ती सवयच लागली की गोधड्या धुवायच्या एक महिन्यानं दीड महिन्याने. तर मी काढलेल्या होत्या दोन गोधड्या धुईला आणि कपडे धुतलेले होते आधी, थोडीशी बेडशीट वगैरे राहिलेलं होतं माझं धुवायचं. आणि थोडीशी मी साफसफाई केली किचनच्या वरचा जो कट्टा आहे ना तो वरचा सगळा मी घासून काढलेला होता स्टाईल. तर एक भिजत घातलेली होती गोधडी आणि एक धुवत होती. आणि कृतिकानं व्हिडिओ काढलेला, तर तिनं मी बोलत होती तिला नको काढू म्हणून, तरी ती काढत होती. ती झाडू मारताना पण का दाखवत होती, स्वतःला नाही दाखवलं पण झाडू कसा मारते ते दाखवत होती. आणि तिला मी ठरवून दिलेलं होतं, आमच्या दोघींच्यात काम असतं ठरलेलं की तिनं झाडू मारायचा, पसारा आवरायचा, बाहेरचं पण झाडू मारायचं आणि सगळं पुसून घ्यायचं, असं ठरलेलं असतं आमच्या दोघींचं पण काम. तर माझी इकडे कपडे चाललेले, गोधड्या चाललेल्या होत्या धुवायच्या, तर ही TV बघत तिचं काम चाललेलं होतं. आम्ही ना दोघी असं वाटून काम घेत असतो, कारण पटकन होऊन जातं ना. तिला मी सोपीच कामं सांगत असते, रोज नाही पण कधी ना कधी तरी मला असं वाटतं करावेत कामे. आता काम आवरलं आहे माझं आणि जेवायला बसली. दोन गोधड्या धुतल्या, कपडे धुतले, काम आवरलं. शाळेत जायचे 2:30 वाजता. 2:30 वाजता शाळा, 10वीचे पेपर आहेत ना. तर मी जेवायला घेतले चपाती आणि पोळी घेतली बेसनाची.
क्या सचमुच डोरेमोन? नोबिता, जबकि मैं जानता हूँ कि ये
मुगाचं मोड आलेलं केली भाजी, पण मी खाल्लीच नाही, मला खाऊशीच वाटेना.
ये तो सचमुच कमाल हो गया डोरेमोन। सुनो डोरेमोन, क्या तुम प्लीज मेरे लिए कुछ बनाओगे? हाँ? मेरे ख्याल से मैं कुछ भूल रहा हूँ, और कोई छोटी मोटी बात नहीं बल्कि कोई खास बात।
कटाळाच येते काम करून करून.
कुछ ऐसा जिससे तुम्हें मॉम से डांट पड़ेगी, है ना?
किती काम केलं तरी कमीच आहे. आणि मी काय आवरले बी नाही सकाळपासून, वेणी नाही घातली, काय नाही. जेवली सकाळी, परत आता काम करून भूक लागली मला. भाजीला नाही, भाजी आणायची अजून.
तुम क्या कर रहे हो नोबिता? नहीं, कुछ भी नहीं। चलो जल्दी
15 दिवस झालं भाजी आणलेली नाही. असंच काय ना काय काय ना काय करते घरात, मटकीच कर, कायच कर.
अरे ये तो नहीं जुड़ा, अब क्या होगा, हम क्या करें? तुम दोनों इतना चिल्ला क्यों रहे हो?
किती वाचवायचं ना पैसे. दूध आणलं नाही 2 दिवस झालं.
नहीं तोड़ा है, ओके? तुमने बात नहीं।
मटकी भिजत घातलेली, अशी मोड आली. जास्तच पाणी, जास्त वेळ पाण्यात होती, त्याच्यामुळे हे निघालेत पोलकट. कृतिका चहा ठेवते. चहा पावडर जास्त टाकू नको, नाहीतर चहा पिऊ वाटणार नाही, म्हणजे दूध नाही ना, एकदम नॉर्मल. हां बघा. कर की कर. अरे चिकटव त्याला, त्याला चिकटवा की, चिकटवतच नाहीस कसं पेटल. चहा हे टाक ना साखर का टाकली? मला तर दिसलीच नाही. गोड होईल का चहा? शाळेत ना आले नाही. गप्प बस. संध्याकाळचा टाईम होता. कृतिका प्रोजेक्ट काढत होती, तिला शाळेत दाखवायचा होता EVSचा, तर तिनंच व्हिडिओ काढलेला आहे आणि ते दाखवते. आणि मी पण बसलेली होती TV बघत, कारण म्हटलं काय करावं, सर्वज्ञ तर तो तर TVच बघत असता, मी पण TV बघत होते त्याच्या नादाने. म्हणजे काय मी मास्टर शेफ बघत होती आणि तो मॅच पण लावत होता आणि तो कार्यक्रम पण लावत होता. तर चाललेलं होतं दोन्ही पण बघायचं निवांत संध्याकाळच्या टायमिंगला. आणि मला सुचत नाही काय संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचा, तर मी ठरवलेलं मसाले भातच करणार आहे, दुसरं काय करणार नाही. आज माझा मंगळवार आहे, तर मी खिचडी करते. बरीच कामं राहिले, कृतिकाला सोडून आले मी. आणि मी तुम्हाला दाखवते, मिरच्या घेतल्या तळायला. आणि शनिवारी खिचडी मी केलेली होती ह्यांना शनिवारी, त्यातलीच थोडीशी राहिली आहे आणि म्हणजे आहे चांगली, भिजलेली पण आहे चांगली. आणि इथं शेंगदाणे आणि मिरची घेतली बारीक करायला, तर तळते मी. बटाटा म्हणजे आधी तेल गरम करून बटाटा टाकला, नंतर ना मी मिरची आणि शेंगदाणे बारीक केलेले टाकले, नंतर शाबू तांदूळ टाकणार आहे. थोडंसं मीठ पण टाकले जरा चव येण्यासाठी बटाट्याला, छान लागते अशी खिचडी. बटाटा शिजवून घेतला पण शिजलाच नाही बटाटा, कसं काय काय माहिती, असं लावलेलं होतं कुकरला, शिजलंच नाही आतून, एकदम असं वरनं शिजलाय आणि आतनं कच्चाच आहे. म्हणून मी असं तेलात जरा परातलं, म्हणजे शिजण्यासाठी जरा थोडंसं.
मिरच्या तळायच्या अजून. खिचडी परतून झाली की ह्या मिरच्या तळायच्या. तिखट नाहीत ह्या अजिबात. तळल्यावर छान लागतात मीठ टाकून अशी. अशी छान झाली बघा परतून. तांदूळ पण चांगले. देवाला निवद दाखवते. पाणी घेतले आणि छोटीशी वाटी. सर्वज्ञ प्रोजेक्ट काढते. प्रोजेक्ट म्हणजे त्यांच्या ट्युशनमध्ये काहीतरी मागितलं आहे, चार्ट, गोल चार्ट काहीतरी असं मागितलं आहे बनवून. तर त्याचं चाललं आहे बनवायचं. दुपारचा टायमिंग आहे, 2:15 वाजलेत. तुम्हाला नाही असं दिसणार. 2:15 वाजलेत आणि त्यांना प्रोजेक्ट बनवले. तुम्हाला आता कृतिकाचं पण बनवायचं आहे अजून. हा मराठीचं बनवलं. साधा सिंपलच बनवलं. अजून इथं खरं असे चिटकवायला पाहिजे सर्वज्ञाला अजून. आणि हा एक बनवला आहे, फक्त झाडे काढलेत, मँगो, बनाना, कोकोनट ट्री आणि डायरीत काहीतरी. 2 मिनटं. आणि ही डायरी ती ही पण दाखवायची त्याला शाळेमध्ये प्रोजेक्ट म्हणूनच. तर हे त्याचं अक्षर आहे. कधी कधी चांगलं काढतं, कधी कधी. हे पण डायरी म्हणून एक प्रोजेक्टच आहे. दोन डायरी आणल्या त्यानं. हा एक कृतिकाचा प्रोजेक्ट आहे, तो अजून काढायचा आहे. म्हणजे लिहून झालं आहे, फक्त हे जे चित्र आहेत ना ते कापून लावायचे.